रिपब्लिकन पार्टीचे अनेक गट आणि आंबेडकरी जनतेच्या वतीनं गौतम बुद्धांची जी मूर्ती अनेक ठिकाणी चुकीच्या ठिकाणी लावण्यात आल्या होत्या, त्या काढण्यासाठी आपण मागणी केली होती आणि तिला यश आलेलं आहे. काय सांगाल त्यात?
नक्कीच. हे पहा, आम्ही रिपब्लिकन पार्टीची विविध गट तट आणि आमची रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषद, सर्व आंबेडकरी विचारांच्या संस्था संघटना एकत्र येऊन खारघरसह नवी मुंबई, मुंबईमध्ये एक मिशन चालवत आहोत. मिशनचं नाव आहे बुद्ध शोभेची वस्तू नाही. बुद्ध हे विचार आहेत, बुद्ध हे बळ आहे, बुद्ध हे तत्व आहे आणि अशा बुद्धाच्या विचार, तत्व आणि त्यांच्या प्रतिमांचा जर वापर, गैरवापर होत असेल आणि तोही शोभेची वस्तू म्हणून, नुसतं शोभेची वस्तू नव्हे तर आपल्या या शहरांमध्ये ज्या ज्या ठिकाणी मसाज पार्लर, स्पा हा व्यवसाय चालतो, त्या मसाज आणि स्पामध्ये, मसाज पार्लर आणि स्पामध्ये काय व्यवसाय चालतो हे काय मला खोलून सांगण्याची गरज नाही आहे किंवा त्या खोलीत मला जाण्याची इच्छा नाही आहे. परंतु त्या ठिकाणी बुद्धाच्या प्रतिमांचा वापर हा शोभेची वस्तू म्हणून केला जातो. बुद्धांच्या प्रतिमांचा वापर पूजनीय गोष्टींसाठी केलं तर गोष्ट वेगळी आहे किंवा ते आम्हाला मान्य असेल, परंतु तुमच्या मसाज पार्लरमध्ये तुम्ही काय व्यवसाय करता आणि तिथं बुद्धाच्या प्रतिमांना शोभेची वस्तू म्हणून वापरता, या गोष्टीला आमचा विरोध आहे. म्हणून आम्ही मागील 2-2.5 वर्षापासून बुद्ध शोभेची वस्तू नाही हे मिशन चालवून ज्या ज्या ठिकाणी आम्हाला बुद्ध प्रतिमांचा वापर शोभेची वस्तू म्हणून करताना आढळलेला आहे त्यांना आम्ही लेखी निवेदन देऊन त्या मूर्ती सन्मानपूर्वक हटवण्यासाठी विनंती केली होती. बऱ्याचशा मसाज पार्लर आणि स्पाने त्या मूर्त्या सन्मानपूर्वक काढल्या. काढल्यावर त्यांनी आम्हाला कळवलं की आम्ही या ठिकाणच्या मूर्त्या, आम्ही या ठिकाणच्या प्रतिमा हटवलेल्या आहेत, तरी आपलं आंदोलन मागे घ्यावं. परंतु या ठिकाणी अनेक अशा स्पा होते, अनेक असे मसाज पार्लर आहेत ज्यांनी मूर्त्या अजून देखील काढलेल्या नाही. त्यातलं एक ज्वलंत उदाहरण होतं आपल्या पोलीस स्टेशनच्या पाठीमागेच चालू असलेलं नमस्ते वेलनेस. त्या ठिकाणी पावसामध्ये, उन्हामध्ये भिजत असलेली मूर्ती, जवळजवळ 4 फुटाची बुद्ध प्रतिमा, बुद्ध मूर्ती होती. तिचा हा रोजचा अवमान आम्हाला पाहवत नव्हता, म्हणून आम्ही त्यांना आमचे बंधू रवी सूर्यवंशी यांनी भेट दिली. त्यांनी सांगितलं की बुद्ध मूर्तीचा अपमान आहे, ही मूर्ती तुम्ही काढून व्यवस्थित ठेवा. त्यांनी ऐकलं नाही, त्यांनी तसंच चालू ठेवलं आणि म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. पोलीस स्टेशनला सांगितलं आम्ही की आम्ही अशा माजलेल्या प्रवृत्तींच्या विरोधात, विकृत प्रवृत्तींच्या विरोधात आम्ही आमचं आंदोलन सुरू ठेवणार आहोत आणि बंदोबस्त मागितला आंदोलनाला आम्ही. त्यानंतर पोलीस स्टेशनने मध्यस्थाची भूमिका घेऊन मला वाटतं त्या मसाज पार्लरशी संपर्क काल केला आणि रातोरात ती मूर्ती त्या ठिकाणाहून हलली. हा आमच्या आंदोलनाचा विजय आहे असं मला वाटतं. बुद्ध मूर्तीचा अवमान अपमान हा बिलकुल खपवला जाणार नाही. जो जो बुद्ध प्रतिमांचा अवमान करेल त्या त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. बुद्ध, शाहू, फुले, आंबेडकरी विचारांना मानणारी ही जनता आहे आणि ही जनता जागृत आहे असं मला वाटतं.
विश्वाला शांतीकडे घेऊन जाणारं गौतम बुद्धांचं व्यक्तिमत्व पाहता आपण अशा प्रकारचं कृत्य करणाऱ्या या व्यावसायिकांना आपण काय म्हणजे त्याची काळजी घेण्याचं किंवा असे चुकीचं वर्तन करू नये या अनुषंगाने काय आवाहन कराल?
पहिल्यांदा प्रेमाने पत्र लिहून आम्ही बघणार, ऐकले तर ठीक आहे, त्यांनी मूर्ती काढल्या, बुद्ध मूर्ती जर सन्मानपूर्वक काढल्या, त्याचा अवमान थांबवला तर निश्चित त्यांना पुष्पगुच्छ देऊ आणि नाही त्यांनी त्यांचा हा मुजोरपणा जर चालू ठेवला तर आमच्या हातात पुष्पाच्या ऐवजी दगड पण येऊ शकतो. आणि ही प्रत्येक रिपब्लिकन जनता, हा प्रत्येक रिपब्लिकन व्यक्तिमत्व रिपब्लिकन नंतर अगोदर पॅन्थर आहे आणि हा पॅन्थर जर जागा झाला त्याच्या शेपटावर पाय द्यायचं काम कोणी करू नये. आमच्या शेपटावर पाय देऊन आम्हाला जागा करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना त्यांच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
खारघर शहर अध्यक्ष पक्षाच्या वतीने मी बोलतो. तर 2 दिवसापूर्वी महाडिक सरांनी आम्हाला सांगितलं, बाबा अमुक ठिकाणी मूर्तीची गैरवर्तणूक होती, आपल्याला पोलीस स्टेशनला जाऊन आंदोलन करून किंवा पत्र वगैरे देऊन आपल्याला हे करायचं आहे. मग काल त्यांनी आम्ही पोलीस स्टेशनला आलो. काल तिथं आम्ही एक नियमाप्रमाणे पत्र दिलं, सिनियर मॅडमला भेटलो. सिनियर मॅडम म्हणले आम्ही त्याची दक्षता घेतो आणि कुठे काय असन तर आम्हाला तुम्ही परत माहिती द्या. मग ती रातोरात त्यांनी ती मूर्ती हटवली आणि खारघर पोलीस स्टेशन सिनियर मॅडमचं अभिनंदन करतो. पोलीस स्टेशनने आम्हाला फार सहकार्य केलं आणि त्याच्याबद्दल मी परत त्यांच्या अभिनंदन करतो खारघर पोलीस स्टेशनचं आणि पक्षाच्या वतीने खारघर शहर अध्यक्ष RPI बा इथे थांबतो. जय भीम.
जय भीम. या ठिकाणी जी अनधिकृत मूर्ती बसवण्यात आली होती तथागत भगवान बुद्धांची, त्या मूर्तीच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी आज दुपारी 12:30 वाजता खारघरमधील Republican Party of India, Republican Bahujan Vidyarthi Parishad त्यांच्या वतीने व तमाम खारघरमधील बौद्ध समाजाच्या धार्मिक संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, आंबेडकरी विचाराच्या लोकांच्या वतीने या ठिकाणी निदर्शनाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. परंतु की काही कारणास्तव की आमचे महाथेरो भंते आजारी असल्याकारणाने हॉस्पिटलला हा कार्यक्रम आम्ही समक्ष या ठिकाणी या खारघर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गलांडे मॅडम यांना भेटलो आणि ह्या ठिकाणी आमचे या विभागातले युवा नेते सुशीलजी महाडिक यांच्या नेतृत्वात या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार केला. परंतु हा पत्रव्यवहार करण्याच्या अगोदर गेल्या 6 तारखेला त्या नमस्ते वेलनेस सलूनच्या व्यवस्थापक शेट्टी मॅडम यांना भेटून मी स्वतः सांगितलं होतं, बुद्ध ही शोभेची वस्तू नाही आहे किंवा तुम्ही मूर्ती ठेवलेली आहे, त्या मूर्तीचा कुठेतरी देखभाल झाला पाहिजे. तुम्ही जरी CCTV लावलेले आहेत त्या ठिकाणी, कारण रात्रीचे बरेच मंद धुंद अवस्थेत असणारे फिरत असतात, एखाद्या वेळेस त्याला गालबोट लागला आणि या ठिकाणी तुमच्यात आणि आमच्यात दंगल पेटण्याची शक्यता आहे, मग याला जबाबदार कोण? त्या मॅडमने सांगितलं आमचे मालक आहेत, त्यांना मी तात्काळ कळवतोय, परंतु त्यांनी त्याच्यावर कारवाईच केली नाही. परंतु 2 दिवसापूर्वी आमच्या सहकार्याने चळवळीतल्या की योग्य अभ्यास करून त्याच्यावरती कशी कारवाई झाली पाहिजे त्याच्यासाठी या ठिकाणी बोलणं केलं आणि त्यांचं जे मिशन आहे 2 वर्षापासून, त्या मिशनच्या माध्यमातून खारघरमध्ये मागे की एखाद्या त्या कुंड्या ज्या आहेत त्यासुद्धा इथे ठेवलेल्या होत्या, त्यासुद्धा हटवण्याचं काम झालं. आणि अशा बऱ्याच ठिकाणी आम्ही बघतोय की स्पा सेंटर चालू झाल्यानंतर ह्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कर्मचाऱ्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे. तर आमच्यासारख्या कार्यकर्त्याचं लक्ष असल्यानंतर आम्ही तोडफोड करू, परंतु आम्ही ते न करता अगोदर त्यांना आम्ही सूचना दिलेली आहे की मॅडम यापुढे कुठे सलून तुमचे उघडते, स्पा सलून असतील किंवा अनाधिकृत धंदे असतील, त्या ठिकाणी कसल्याही धंद्यावरती बुद्धांची प्रतिमा असू नये, ही आमची त्यांना मागणी आहे. त्याच्यानंतरही जर असं केलं तर आम्ही आमच्या नेत्यांनी सांगितलं, कारण आम्ही सर्व 50 वर्षापूर्वीपासून आमची जी पॅन्थरची मुवमेंट होती ती मुवमेंट रिपब्लिकन पक्षामध्ये विभागली गेली जरी असली, पण आमच्यात तोच ताकद आहे, तीच लढण्याची धमक आहे, हे एवढंच बोलतो. आणि आज या ठिकाणी त्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी यांचा आभारी आहे.
सर्व हे आदर्श कोकण दर्पण वगैरे ह्या चॅनेलला मी मनापासून हार्दिक अभिनंदन आणि स्वागत करतो. आपल्या गौतम बुद्धांची चळवळी 5000 वर्षापासून आहे आणि आज आपल्याकडे हे ज्या काही चळवळी चालू आहेत ते केवळ आपल्या खारघरपुरत्या मर्यादित नसून जगाच्या पातळीवर आपल्या चॅनल मार्फत हे यूट्यूब चॅनल प्रदर्शित होत आहे. पण आजचा हा इथला समाज, अस्पृश्य समाज म्हणा किंवा महार समाज, हा 1 जानेवारी 1818 पासून कार्यरत आहे. त्याच्या मी आठवण प्राधान्याने करून देत आहोत. आणि जे काही तर मुजोर लोकांनी गौतम बुद्धांचीच किंवा इतर ठिकाणी काही विटंबनात्मक दृश्य चालू केलेले आहे ती तातडीनं बंद करावी आणि हे खारघर पोलीस स्टेशनच्या मर्यादितच न ठेवता महाराष्ट्र सरकारनं आणि केंद्र सरकारने ह्याची दखल घ्यावी आणि सन्माननीय आपले प्रबुद्ध महावीर गौतम बुद्ध यांची पानप्रतिष्ठा चांगल्या पद्धतीनं राखावी आणि आपल्या आमच्या समाजाला चांगल्या पद्धतीने संरक्षण द्यावे. याच्यामध्ये कार्यरत असलेले आपले बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी पार्ट्या आणि महत्वाचे म्हणजे महाडिक सर, आपले सोनियो साहेब, वंचित बहुजन आघाडी, इतर सर्व पक्षाचे कार्यकर्ते, महिला मंडळ आले, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो आणि या पत्राची दखल घेऊन केंद्रापर्यंत याची दखल घ्यावी अशी मी आपल्या सर्वांना या चॅनलतर्फे विनंती करतो. जय भीम. मी शामराव कांबळे.